DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
मोशी आणि डुडुळगाव स्मशानभूमीतील असुविधांची खूप वाईट अवस्था असून ती तात्काळ दुरुस्ती आणि पुनर्बांधणी करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या सौ वंदनाताई आल्हाट यांनी माननीय आयुक्त शेखर सिंह यांना निवेदनाद्वारे केली आहे. मोशी येथील इंद्रायणी नदीलगत असणाऱ्या स्मशानभूमीचे गेल्या अनेक महिन्यांपासून दुरावस्था झालेली आहे. गेल्या 8 ते 10 वर्षात मोशी परिसरातील रहिवासी वस्ती मोठ्या प्रमाणावर वाढली असून दिवसेंदिवस लोकसंख्या झपाट्याने वाढत चालली आहे. त्यामुळे स्मशानभूमीतील सर्व सुविधा अपुऱ्या पडत असून कित्येक सुविधांची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. मोशी स्मशानभूमीमधील शेड, फरशा आणि जिने ठिकठिकाणी तुटले असल्याने ऊन, वारा, पावसाचा नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच स्मशानभूमीमध्ये दहन स्थळ 3च असल्याने 3पेक्षा जास्त अंत्यविधी एका वेळी करताना नागरिकांची प्रचंड गैरसोय होते. या ठिकाणी बैठक व्यवस्था ही अतिशय तोकडी आणि ऐन पावसाळ्यात नागरिकांना बसण्याची व्यवस्थाच नाही. स्नानगृह, स्वच्छतागृह दुरावस्थेमुळे नागरिकांची विशेष करून महिला भगिनींची अतिशय कुचंबना होते. अंत्यविधीसाठी आवश्यक पाण्याची व्यवस्था ही स्मशान स्थळावर नाही. स्मशानभूमीमध्ये पुरेशी अशी लाईट व्यवस्था देखील नाही, ती देखील करण्यात यावी. वाहने पार्क करण्यासाठी पुरेशी जागाही उपलब्ध नाही. त्याचप्रमाणे डुडुळगाव येथील स्मशानभूमीकडे जाणारे दोन्ही रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यात यावे. त्याचबरोबर पुरेशी अशी लाईटची, पाण्याची, स्नानगृहाची, स्वच्छतागृह यांची तात्काळ व्यवस्था करण्यात यावी. तसेच महिलांसाठी वेगळी पत्रा शेड उभा करून बैठक व्यवस्था करण्यात यावी. तसेच संपूर्ण परिसरामध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवण्यात यावे. पुरेसे वाहन पार्किंग व्यवस्थाही करावी. अशा विविध मागण्या गाव परिसरातील ग्रामस्थ नागरिकांच्या वतीने करण्यात येत असून सामाजिक कार्यात सदा अग्रेसर असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या सौ वंदनाताई आल्हाट यांनी पुढाकार घेऊन महापालिकेच्या माननीय आयुक्तांना निवेदनाद्वारे चिखली तसेच चऱ्होली गावातील स्मशानभूमीच्या धर्तीवर सर्व सोयी सुविधांयुक्त आधुनिक आणि पर्यावरणाचा समतोल राखून स्मशानभूमीची पुनर्बांधणी करावी अशी विनंती केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.